की एकोणीसशे त्र्याऐंशी साली चौथी शिकलेल्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी खाजगी इंजिनिअरिंग कॉलेज आणि मेडिकल कॉलेज काढण्याची परवानगी दिली आणि म्हणून आज आपल्या घराघरामध्ये महाराष्ट्रात इंजिनियर आणि डॉक्टर तयार झाले. त्या वसंतदादा पाटलांना देखील आज आपण या निमित्ताने अभिवादन केलं पाहिजे, कारण त्यापूर्वी आपल्या महाराष्ट्रातल्या मुलांना शिक्षण घेण्यासाठी कर्नाटकाला जावं लागत होतं, ही परिस्थिती होती. परंतु वसंतदादांनी लोकांना बोलून बोलून कॉलेज दिले. म्हणजे आमचे आजोबा तीर्थरूप भाऊसाहेब थोरातांना वसंतदादा पाटलांनी फोन करून बोलवलं की भाऊसाहेब तुम्ही मला भेटायला या. भाऊसाहेब भेटायला गेले. भाऊसाहेबांना सांगितलं की भाऊसाहेब तुम्हाला आता इंजिनिअरिंग कॉलेज चालू करायचं. भाऊसाहेब सुद्धा फार शिकलेले नव्हते, त्यांचं शिक्षण देखील सातवीपर्यंतच झालेलं होतं. आणि म्हणले आता इंजिनिअरिंग दादा कसं चालू करायचं, आमच्याकडे ना जागा आहे ना काही आहे. दादा म्हणले तुम्ही त्याची चिंता करू नका, पुढच्या पाच वर्षामध्ये इमारत पूर्ण होईल या अटीवर त्यांनी अमृतवाहिनी इंजिनिअरिंग कॉलेजला एकोणीसशे त्र्याऐंशी साली परवानगी दिली. त्याच साली त्यांनी भारती विद्यापीठाला परवानगी दिली, डी वाय पाटलांना परवानगी दिली, एम I टीला परवानगी दिली आणि सगळ्या महाराष्ट्रातले जे नामवंत ज्या शिक्षण संस्था आहेत त्या वसंतदादांच्या काळात एकोणीसशे त्र्याऐंशी ला सुरू झाल्या आणि म्हणून खऱ्या अर्थाने या राज्यामध्ये फार मोठी शिक्षणाची क्रांती झाली.